सायन्स विषयामध्ये 48% मार्क कमी पडल्यामुळं निराश होऊन युवतीनं ओढणीनं गळफास लावून आत्महत्या केली. राधानगरी तालुक्यातील कुलपेवाडी इथं राहणारी 18 वर्षीय साधना पांडुरंग टिंगे असं तिचं नाव आहे. ही घटना काल 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेची फिर्याद कुलपेवाडीत राहणाऱ्या दगडू लहू टिंगे यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेमुळं गावात हळहळ व्यक्त होतीये. साधना टिंगे हिला नुकत्याच झालेल्या परीक्षेत सायन्स या विषयात 48% इतके कमी मार्क पडले होते. त्यामुळं ती निराश झाली होती. काल तिनं आपल्या राहत्या घरी तुळईला ओढणीनं गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक पाटील तपास करत आहेत. जरी कोणत्याही शाखेतील विषयात मार्क कमी पडले तरी विद्यार्थ्यांनी निराश होऊ नये. प्रत्येक गोष्टीला मार्ग असतो. विद्यार्थ्यांनी आईवडिलांचा विचार करावा. पुन्हा जोमानं अभ्यास करून मार्क मिळवता येतात. युवक युवती यांनी खचून जाऊ नका असं आवाहन तज्ज्ञांनी केलंय.